मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू खूप गडबडीत पोलीस स्टेशनला येते, कारण तिला असं वाटतं की आता सध्या हा कुठंतरी काहीतरी झालं असणार आहे पोलीस स्टेशनमध्ये, म्हणून बघायला ती घाईघाई येते. आतमध्ये येऊन बघते, सगळ्यांना आवाज येते पण कोणीच नसतं, कॉन्स्टेबल नाही, कोणीच नसतं तिथे. ती म्हणते की कुठं गेले सगळे काय माहिती, सगळीकडे बघते पण कोणीच तिला दिसत नाही. तर ती म्हणते पप्प्या कुठं आहेस तू, पप्प्याला शोधते, पप्प्या दिसत नाही. तेवढ्यात बाहेर आता तिथे तिला एक फोन येतो, फोन वाजतो. तर त्यामध्ये एवढं साहेबांचा फोन घाईमध्ये कशाला आला असेल. ती फोन उचलते आणि म्हणते बोला ना साहेब काय झाले. ते म्हणतात की अभिनंदन मंजू, खूप भारी काम केले तुम्ही इन्स्पेक्टर मंजू, कारण की आम्हाला खूप आवडले तुमचं काम, खूप भारी काम करताय तुम्ही. अहो आत्ताच नवीन शहरात आला तर लगेच तुमची धडाकेबाजी सुरू झाली या, असं म्हणतो तो साहेब. मंजू म्हणते की हो thank you. तर तो म्हणतो की आज आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये आहात ना? तर मंजू म्हणते की हो आम्ही इथेच आहे पोलीस स्टेशनमध्ये, मी येतोय तुम्हाला भेटायला, असं म्हणतात. आणि आता इकडं बाहेर तिला आवाज येतो ओरडायचा, तर ती बाहेर पत्रकार आलेले असतात. तर ती बाहेर येते आणि म्हणते की आता पत्रकारांना हाताच यायचं होतं, आता काय सांगू मी, ते जर आतमध्ये आले तर त्यांना कसं दाखवू की आतमध्ये कोणीच नाही आहे, इथले पोलीस आणि सगळेच गायब आहे. तर आता ती म्हणते की काय हो काय झालेलं आहे. तर आता ते येतात आणि म्हणतात काय हो मॅडम तुमचं काय म्हणणं आहे, तर काय चाललं, तुम्ही एवढं धडाकेबाजी केली आहे, तुम्ही एवढ्या गुंडांना पकडलं, आत्तापर्यंत कुणीच करू शकलं नाही ते काम तुम्ही करून दाखवलं, तुम्हाला काय वाटतं मॅडम, असं ते म्हणतात. तर मंजू म्हणते की हे बघा याच्यात माझं काही नाही असं सांगायला लागते, पण तेवढ्यात ती म्हणते की आता सत्यन ते कुठं आहे, ते पोलीस म्हणतात, ते मीडियावाले म्हणतात की चला आम्हाला आतमध्ये यायचं आहे, तुमच्याकडे आतमध्ये येऊन बघू द्या आम्हाला, असं म्हणते. तर आता मंजू म्हणते की यांना आतमध्ये आले तर काय दाखवू मी. तर ती म्हणते की नाही नाही तुम्हाला असं आतमध्ये नाही नेऊ शकत मी. तर आता लगेच ते म्हणतात का नाही नेऊ शकत, काही झालं आहे का नेमकं आम्हाला सांगा, आम्हाला तसं कळवा. तर मंजू म्हणते की नाही नाही तसं काही नाही आहे, पण नंतर या तुम्ही, असं म्हणतात. आणि मीडियावाले मनातल्या मनात म्हणतात की चला इथून आपल्याला जायला हवं, आपण इथून चोरून कुठून तरी मजा बघूयात, कारण की इथे नक्कीच काहीतरी घडलं आहे, त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाऊन देत नाही मॅडम, असं म्हणतात. आणि ते सगळेजण तिकडे एका झाडाच्या पाठीमागे जाऊन लपून राहतात आणि ते म्हणतात तिथूनच आपण शूट करूयात, काय चाललंय नेमकं आतमध्ये, असं म्हणतात. आणि आता लगेच ते तिथे थांबतात. इकडं जी मंजू आहे ती म्हणते की आता कुठं गेलं असेल सत्याने ते काय माहिती, सत्याने जर काही केलं नसेल ना, सत्यानेच गायब केलेलं दिसतंय मला हे सगळ्यांना, असं म्हणते. आणि आता ती लगेच इकडं तिकडे बघते, तेवढ्यात वरती काहीतरी वाजायचा आवाज येतो, म्हणजे त्या पोलीस स्टेशनवरती जिन्यावरून ती जायला प्रयत्न करते, शिडी बाहेर असते, त्या शिडीवरून ती वर येते आणि वर येते आणि तिच्या हातात बंदूक वगैरे घेऊन येते. तिला असं वाटतं की दुसरं कुणी असलं तर लगेच गोळी मारता येईल म्हणून. आणि ती वर आल्यावर बघते तर काय तिथे सत्या तिकडे जाऊन करून उभा असतो आणि सगळेजण रात्रभर ते वर झोपलेले असतात. तर ती सत्याला बघून तिला खूप राग येतो, ती म्हणते की ते वर आहे का हा, मी किती शोधले याला खालीच, असं ती विचार करते. तर इकडं ज्या मम्मी साहेब आहेत ते सगळ्यांना विचारतात कुठं आहे माझा सत्या, पण कोणी सांगत नाही. सत्याचा मित्र सांगतो की हे बघा सगळ्यांना माहिती पोलीस स्टेशनला सत्या केल्या का हो जयदीप दादा, सांगा ना तुम्ही कुठं गेलाय सत्या. तर आता लगेच तो म्हणतो की मला नाही माहिती, तो जयदीप असं म्हणतो. तर आता चित्रकारांना विचारतो, चित्रकार म्हणतात मला नाही माहिती. आणि आता लगेच तो म्हणतो की पळ इथून चल, तो लगेच पळून जातो इथून. आणि लगेच मम्मी साहेब त्याच्यावर खूप ओरडतात, त्याला बोलतात, तर तो तिथून पळून जातो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.